बातमी आहे राष्ट्रवादीच्या बैठकीसंदर्भात. राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक ही संपन्न झालेली आहे. या बैठकीला AjitPawar, तटकरे, भुजबळ उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावण्यात आली होती. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडलेत. रोहन, राष्ट्रवादीची बैठक झालेली आहे, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे आणि ही बैठक रात्री उशिरा सुरू झाल्याने या बैठकीला नेमकं इतकं महत्त्व का देण्यात आलेलं आहे हा प्रश्न जो आहे तो सगळ्यांना पडलेला पाहायला मिळतोय. कारण का राष्ट्रवादी जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि काल दिवसभर जनसन्मान यात्रा सुरू असताना ती यात्रा संपल्यानंतर साधारणतः 11:30च्या सुमारास या बैठकीला सुरुवात झाली आणि या बैठकीमध्ये स्वतः उपमुख्यमंत्री AjitPawar, प्रदेशाध्यक्ष SunilTatkare, मंत्री ChhaganBhujbal आणि प्रमुख नेते जे आहेत ते या उपस्थित राहिलेले पाहायला मिळाले आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ते कदाचित आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती जागा वाटप असेल, जागा वाटपाचे सूत्र असेल किंवा ज्या पद्धतीने अजित पवारांनी काल बारामतीतून 7 ते 8 वेळा मी लढलोय, मला इंटरेस्ट नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. जय पवार यांना कदाचित बारामतीतून विधानसभा दिली जाऊ शकते असं चित्र निर्माण झालंय. त्या अनुषंगाने जे आहे ते ही बैठक झाली का असा प्रश्न जो आहे तो सगळ्यांना पडलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे या बैठकीतून नेमकं अजित पवारांना सुतोवाच काय करायचं होतं, अजित पवारांचा पुढचा आगामी मेगा प्लॅन काय आहे याबाबत जे आहे ती रणनीती आखली गेल्याची माहिती काही लोकांकडून मिळते. त्यामुळे जागा वाटप असेल किंवा महायुतीमध्ये किती जागा मागायच्या, किती जागांवरती आपल्याला लढायचं आहे याचा जो आहे तो अहवाल प्रदेशाध्यक्षांनी मागवला होता. यावरती देखील चर्चा झाल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे आगामी काळामध्ये ज्यावेळेस महायुतीसोबत जागा वाटप करताना हे सगळे लोक बसतील त्यावेळेस पक्षामध्ये जे आहे ते नेमक्या किती जागा लढायच्या आहेत, किती जागांवरती आपल्याला जास्त जे आहे ते मताधिक्य मिळू शकतं आणि याचा अहवाल कदाचित SunilTatkare यांनी देखील मांडला पाहायला मिळतोय.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.